नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धनंजय मुंडेंच्या चष्मा घेऊन टाक वक्तव्यावर मनोज जरांगे पाटील यांनी काल गॉगल लावून घोडस्वारी करत स्टायलिश पलटवार केलाय. या व्हिडिओनंतर सोशल मीडियावर जरांगे पाटील ट्रेंडमध्ये असून समर्थकांनी त्यांचा हा प्रतिसाद स्मार्ट टोला म्हटलाय. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर या घटनेमुळे राजकीय वातावरण पुन्हा तापलं. आधी माझा डोळा काढला म्हणून टीका केली, पण माझा डोळा ऑपरेशनमुळे फडफडतोय असं त्यांनी म्हटलंय. तो अजून फडफडू नये एवढंच. आता मला परळीचा चष्मेवाला म्हणू लागले आहेत. आवडला असेल तर घेऊन टाक, पण तुला शोभेल का नाही माहिती नाही, अशा शब्दात आमदार धनंजय मुंडेंनी बीडच्या महाएल्गार सभेतून मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यावर हल्ला चढवला होता. यांची राज्यभरात चर्चाही होत असताना या टीकेनंतर जरांगे पाटील यांच्या काळ्या गॉगलमधील लुकचे व्हिडिओ सध्या धुमाकूळ घालत आहे. चष्मा घेऊन टाक म्हणणाऱ्या धनंजय मुंडे यांच्यावर जरांगे पाटील यांनी गळ्यात भगवा रुमाल, डोळ्यावर काळा गॉगल आणि घोडस्वारी करत प्रत्युत्तर दिले. अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांचा हा नवा अवतार पाहायला मिळाला. पांढरे शुभ्र कपडे, कपाळावर गुलाल, कुंकू, गळ्यात भगवा आणि डोळ्यावर काळा चष्मा लावून जरांगे पाटील यांनी घोडस्वारीचा आनंद लुटला. नेमकी काल धनंजय मुंडेंनी चष्म्यावरून जरांगे पाटील यांच्यावर टीका केली आहे आणि आज लगेचच काळा चष्मा घालून जरांगे पाटील यांनी टायमिंग साधल्याचं बोललं गेलं आहे. राज्यात मराठा आरक्षणाचा लढा, ओबीसी विरुद्ध मराठा भडकलेला संघर्ष, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण, हत्या या प्रकरणापासून मनोज जरांगे पाटील यांच्या निशाणावर मात्र मंत्री आमदार धनंजय मुंडे हे आहेतच. संतोष देशमुख हत्या प्रकरणात खरा सूत्रधार वाल्मिक कराड असल्याचं समोर आल्यानंतर वाढत्या राजकीय वातावरणात दबावातून धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद गेलं. यात मनोज जरांगे पाटील यांची मुख्य भूमिका होती, परंतु 2.5 महिने धनंजय मुंडे यांनी यांच्यावर पलटवार केला नाही. भगवान भक्तिगडावर पहिल्यांदाच दसरा मेळाव्यात धनंजय मुंडे यांनी त्यांच्यावर पलटवार केला आणि त्याचबरोबर काल बीडमध्ये झालेल्या ओबीसी महाएल्गार सभेत मुंडेंची तोफ जरांगे पाटील यांच्यावर बेछट चालली आहे. जरांगे पाटील यांनी केलेल्या प्रत्येक टीका आणि आरोपावर मुंडेंनी फेलवर घेतला. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.